अनेक दशकानंतर प्रथमच धारणीतील 16 लघु प्रकल्पांवर मोठ्या प्रमाणावर कॅनॉल सफाई मोहीम सुरू झाली आहे. NamFoundation आणि महाराष्ट्र शासनाचा हा संयुक्त उपक्रम असून सिंचन क्षमता वाढविण्याच्या दृष्टीने हा एक मोठा टप्पा मानला जात आहे.
या कॅनॉल सफाई मोहिमेचा शुभारंभ विधिवत पूजन करून करण्यात आला. यावेळी अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थांची उपस्थिती लक्षणीय होती. पूजनानंतर जेसीबी आणि पोकलॅन मशीनने प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. गेल्या 50 दिवसांपासून एकूण 6 जेसीबी आणि एक पोकलॅन मशीन सातत्याने कार्यरत आहे. एकूण 70 किलोमीटर कॅनॉल नेटवर्क स्वच्छ करण्याचे महत्वाकांक्षी लक्ष्य निश्चित केले गेले आहे. दीर्घकाळ साचलेला गाळ काढणे, सेवा मार्ग दुरुस्ती आणि वाहतुकीची क्षमता वाढविणे ही कामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. दुसऱ्या छायाचित्रात दिसत आहे की या उपक्रमासाठी तैनात केलेल्या मशिनरी सोबत अधिकारी व स्थानिक कार्यकर्त्यांचीही उपस्थिती, त्यामुळे मोहिमेची भव्यता आणि प्रशासनाचे गांभीर्य अधोरेखित होते. या मोहिमेत Dharni तालुक्यातील पुढील 16 लघु प्रकल्पांवर काम सुरू आहे. यामध्ये खारी, चादरवाडी, गावलडो, सावलीखेडा, मांडवा, रंभाग, बोबदो, सालई, लवादा, बेरदा, गंभेरी, मोगारदा, जुटपाणी, नांदुरी, हिराबांबई आणि कावरानाला यांचा समावेश आहे. या मोहिमेमुळे कॅनॉलमध्ये वर्षानुवर्षे साचलेला गाळ संपुष्टात येणार असून पाण्याचा प्रवाह सुरळीत होईल. गळती कमी होऊन आगामी रब्बी हंगामात शेतकऱ्यांना अधिक आणि सातत्यपूर्ण पाणी पुरवठा मिळेल असा विश्वास सिंचन विभागाने व्यक्त केला आहे.